Navi Mumbai विमानतळाच्या कामातला एक महत्त्वाचा टप्पा नुकताच पूर्ण झाला. विमानतळाचं काम जवळपास 80% पूर्ण झालंय. याच दरम्यान रविवारी Navi Mumbai विमानतळावर एका Commercial flight landing झालं. आता येत्या काही महिन्यात इथून नियमित विमानसेवा सुरू होणार आहे. गेली अनेक वर्ष नवी मुंबईकर या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते, तोच हा क्षण. Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज 29 डिसेंबर रोजी दुपारी पहिल्या व्यावसायिक विमानाचं यशस्वीरित्या लँडिंग झालं. धावपट्टीवर उतरण्यापूर्वी इंडिगो A320 विमानाने आकाशात 3 ते 4 घिरट्या घातल्या. त्यानंतर विमान यशस्वीपणे Navi Mumbai विमानतळावरील धावपट्टीवर उतरवण्यात आलं. इंडिगो A320 प्रवासी विमान 1 वाजून 38 मिनिटांनी लँड झालं आणि विमानतळावर एकच जल्लोष झाला. या जल्लोषात हे विमानतळ सुरू करण्याची तारीख जाहीर करण्यात आली आहे. Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाचा रनवे, सिग्नल यंत्रणा अशी सर्व महत्त्वाची कामे जवळपास पूर्ण झाल्याची माहिती समोर येत असून विमानतळाच्या टर्मिनल इमारतीचं काम अंतिम टप्प्यात आहे. महिनाभरापूर्वीच लष्कराच्या विमानाची यशस्वी लँडिंग टेस्ट करण्यात आली होती. त्यामुळे आता थेट व्यावसायिक विमानाचं लँडिंग करण्यात आलं असून यावेळी सिडको आणि Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ लिमिटेड कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. 17 एप्रिल 2025 रोजी या विमानतळावरून पहिलं टेक ऑफ केलं जाणार असल्याची माहिती Navi Mumbai विमानतळाचे CEO यांनी दिली आहे. Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाचे CEO BVJK Sharma यांनी दिलेल्या माहितीनुसार 17 एप्रिल 2025 मध्ये पहिलं प्रवासी आणि कार्गो विमान सुरू होईल. त्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू आहे. तसेच सर्व परवानग्या मार्चपर्यंत मिळतील. 17 एप्रिल रोजी देशांतर्गत विमानसेवेचे उद्घाटन होईल, तर आंतरराष्ट्रीय विमानसेवेचे उद्घाटन होण्यास जून उजाडेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
1, 2, 3, come on!
Come on, come on.